पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते नितीन दबडे यांनी श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम कुंडामध्ये नागरिकांना आव्हान करताना इचलकरंजी येथील सालाबादप्रमाणे दबडे परिवार सोबत घरगुती गणपती व गौरी विसर्जन लाखेनगर चौकामध्ये इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे कृत्रिम कुंडामध्ये आनंदमय वातावरणात विसर्जन केले जाते. इचलकरंजी महानगरपालिकेचे कौतुकास्पद कार्य वेळोवेळी निदर्शनास येते. गणेश मूर्ती गौरी विसर्जन करताना नियोजनबद्ध कृत्रिम कुंड व कलशाचे सुरेख पद्धतीने नियोजन केले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विनायक जावळे, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते नितीन दबडे यांच्यासह श्री गणेश मूर्ती कृत्रिम कुंडामध्ये विसर्जन करण्यासाठी आवाहन केले जात होते. नितीन दबडे यांनी सामाजिक प्रबोधन करत जवळपास सर्वच भागातील सर्व नागरिकांना पर्यावरणपूरक निसर्गाचा समतोल राखण्यासाठी गौरीचे विसर्जन निर्माल्य कलशमध्ये व गणेश मूर्तीचे विसर्जन कृत्रिम कुंडामध्ये अनमोल असे महत्त्व सांगितले. यावेळी असंख्य नागरिक, बालचमू, असंख्य गणेश भक्त उपस्थित होते. सौ स्वाती दबडे, प्रवीण दबडे, निशा दबडे, श्रेयस दबडे, सामाजिक कार्यकर्ते विनायक जावळे, सुप्रसिद्ध स्वरसंगीत गायिका अपूर्वा जावळे, अनुज लाके, श्रीवर्धन जावळे, महानगरपालिकेचे कर्मचारी प्रभाकर जावळे, प्रकाश खैरमोरे, निखिल आसोळे, महावीर कांबळे, राजू कांबळे यांनी अतोनात परिश्रम घेतले. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.